नमस्कार, राधे राधे. माझं नाव विश्वास शेवाळे. लाडकी बहिण योजना KYC update, तुमचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. OTP प्राप्त होत नसल्याबाबत बऱ्याचशा लोकांची समस्या आहे. तर दररोज 2 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी या वेबसाईटवरती भेट देत आहेत. सर्व्हरमध्ये जास्त ओझं पडल्यामुळे OTP पाठवण्यात अडचण येत आहे. उशिरा रात्री 11 नंतर किंवा सकाळी 4 ते 6च्या दरम्यान प्रयत्न केल्यास OTP येत असतो. जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे हप्ते मिळत नसल्याची बऱ्याचशी लोकांची समस्या आहे. तर KYC प्रमाणीकरण पूर्ण केल्यानंतर उरलेले सर्व हप्ते आपल्याला एकाच वेळेस मिळतील. महिला व बाल विकास मंत्री आदित्यताई तटकरे यांनी ही माहितीची पुष्टी आधीच केलेली आहे. हप्ते मिळण्यास साधारणतः KYC नंतर 15 ते 30 दिवस लागू शकतील. आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही अशी त्रुटी मुख्य कारणे आहेत. तर याचे मुख्य कारण काय? तर कुटुंबात कोणाचे तरी ITR return भरलेले असणे, घरामध्ये एकापेक्षा जास्त महिला असणे, कुटुंबाकडे चारचाकी वाहन असणे, कोणीतरी सरकारी नोकरीत असणे, हे गोष्टी असतील तर तुमच्या आधार क्रमांक योजनेस अपात्र आहे असं दाखवेल. तर उपाय काय करायचं? तर तुमच्या घरच्या अर्जातील माहिती तपासा आणि अचूक माहिती भरा. पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक नसल्याची समस्या बऱ्याचशा बायांना येत आहे. सध्या सिस्टममध्ये फक्त पती किंवा वडिलांचाच आधार ॲक्सेप्ट होत आहे. तांत्रिक समस्यांमुळे इतर पर्याय उपलब्ध नाहीत. सरकारकडून लवकरच नवीन अपडेट येणार आहे. तात्पुरता उपाय जवळच्या सेवा केंद्रात जाऊन संपर्क करायचा आहे. आधार कार्डावरील नावानुसार कोणाचा नंबर वापरावा? तर आधार कार्डावरील वडिलांचे नाव असल्यास वडिलांचा आधार वापरावा किंवा पतीचा असेल तर पतीचा आधार वापरावा. नाव बदलल्यास संबंधित दस्तऐवज सबमिट करावे लागणार आहे. सरकारी नोकरीविषयी प्रश्न आहेत. तर सरकारी कर्मचारी आहात का या प्रश्नामुळे निर्माण झालेली कन्फ्युजन. आधार कार्डमध्ये सर्व माहिती सरकारकडे आधीच उपलब्ध आहे. होय, नाही, शक्यतो होय असं लिहा त्या ठिकाणी. अविवाहित किंवा विवाहित प्रश्नाविषयी मार्गदर्शन. तर घरात एक अविवाहित आणि एक विवाहित महिला असल्यास होय असं ऑप्शन निवडा. घरात दोनपेक्षा जास्त महिला असल्यास नाही निवडा. घरात एकच महिला असल्यास होय निवडा. चुकीची निवड केल्यास तुम्ही अपात्र ठरू शकतात. KYCची अंतिम तारीख. तर KYCची अंतिम तारीख 2 महिन्यांची मुदत आहे. सध्या चालू असलेला महिना व पुढचा महिना. मुदत संपल्यानंतर KYC केल्यानंतर योजनेतून बाहेर काढले जाऊ शकते. नंतर जर कधी त्याची तारीख वाढली तर ते आपल्याला नंतर तसं कळवण्यात येणारच आहे. योजना बंद होण्याची प्रक्रिया. योजना बंद होण्यास आता काही लोकांना असं वाटतं की मला ही योजना बंद करायची, तर काही नाही, तुम्ही KYC करू नका, ऑटोमॅटिक तुमचं योजना रद्द होऊन जाईल, है ना. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. Thank you.